उतारला उतारला खाली.
अरे कशाला वाजू राहिला रुपया? हर नको वाजून, चाल ना तू.
अरे तो अटॅक करायचा हिशोबात आहे.
अरे अरे तू चालणार राव, तू चालणार राव, काहीच नाही करीत तो अटॅक, काहीच अटॅक नाही करीत तो.
शांत आहे एकदम जागी.
एकदम शांत आहे तो. तू चाल निघून तू. अरे चालणार राव निघून रुपया, काय वावर एवढ्या जवळ.
आला लाईटर, आला लाईटर, आला लाईटर, आला लाईटर, आला लाईटर.
काय पाहिला?
आयुष्य.
कोपरगाव शहरात तालुक्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर आहे. गेल्या आठवड्यामध्येच आपण बघितलं, एका चिमुकलीवरती बिबट्याने हल्ला करून तिला ठार केलं. त्यानंतर सोमवारी शेतात काम करणाऱ्या एका महिलेवरती बिबट्याने हल्ला केला आणि तिला देखील ठार केलेलं आहे. दोन दुर्दैवी घटना घडल्यानंतर वन विभाग ॲक्टिव्ह झाला. वन विभागाच्या वतीने गेल्या 3 ते 4 दिवसांपासून बिबट्याचा शोध घेण्यासाठी आहे सर्च ऑपरेशन राबवण्यात येत आहे. परंतु 3 ते 4 दिवस उलटलेले आहे, तरी देखील बिबट्याला शोधण्यात, जेरबंद करण्यात किंवा त्याला ठार करण्यात जे आहे तर यश आलेला नाही आहे वन विभागाला. आपण बघितलं, सध्या आपण शिंगणापूर हद्दीमध्ये आहोत आणि याच ठिकाणी थोड्या वेळापूर्वी जे आहे तर बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. नागरिकांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये जे आहे तर हे सगळे दृश्य कैद केलेलं आहे. आपण दृश्यामध्ये पाहू शकतो की आम्हाला माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी खात्री करण्यासाठी आलेलो आहोत आणि या भिंतीवरून सदर बिबट्याने उडी घेऊन जे आहे तर या काटवणात धूम ठोकलेली आहे. आपण पाहतो या ठिकाणी हा स्पॉट आणि याची खात्री करण्यासाठी आलो, कारण गेल्या अनेक दिवसांपासून ज्यावेळेस बिबट्यांचा वावर असतो त्यावेळेस जे आहे तर अशा प्रकारचे AIचे चित्र बनवून बनावट जे आहे तर फोटो बनवण्यात येत आहे आणि ते सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल करून जे आहे तर सोशल मीडियाच्या माध्यमातून ते फोटो व्हायरल करून नागरिकांमध्ये दहशत पसरवण्याचं काम जे आहे तर काही खोडसाळ प्रवृत्तीचे लोक करत आहे. त्यामुळेच आम्ही खात्री करण्यासाठी या ठिकाणी आलो आणि आज गुरुवार टाईम आहे, जवळपास 11 वाजलेला आहे आणि या ठिकाणी खात्री केली असता सदर बिबट्या या ठिकाणी येऊन त्यांनी काटवणात ढोम ठोकले असं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. रेल्वे स्टेशन जवळ आहे आणि अनेक साई भक्त देखील या ठिकाणी दर्शनासाठी येत असल्यामुळे रेल्वे स्टेशनवर उतरत असतात आणि त्यामुळे साई भक्तांमध्ये रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांमध्ये देखील भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे लवकरात लवकर वन विभागाने या बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशीच मागणी नागरिकांमधनं केली जात आहे. कॅमेरा पर्सन अनिलसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.